पुन्हा एकदा आज माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी रेसिपी करणार आहे खमंग ढोकळ्याची. मार्केट प्रमाणे ढोकळा येण्यासाठी मी खूप वेळेला ढोकळा करून बघितलेला आहे, पण प्रत्येक वेळेला ढोकळ्यामध्ये काही ना काही कमी जास्त होत राहिलं. खूप सारे मी रेसिपीज पण बघितल्या युट्यूबवरच्या आणि ढोकळा मी करत राहिले. तर खूप वेळेला ट्राय करून करून फायनली माझ्याकडे परफेक्ट ढोकळ्याची रेसिपी आलेली आहे आणि तीच रेसिपी मी आज तुमच्या समोर इथे शेअर करणार आहे. फक्त मापामध्ये कुठलाही गोंधळ न करता, कुठलाही गडबड न करता, जिथे आपल्याला जशी मापं घ्यायची आहे तशीच इथे मापं घ्यायची आहे. काही वेळेला इथे खूप फास्ट काम करायचं आहे, त्यावेळेला तेवढं फास्ट काम करून ती रेसिपी जशीच्या तशी जर आपण फॉलो केली तर परफेक्ट ढोकळा इथे तुमचा मार्केटला मिळतो तसाच ढोकळा इथे तयार होणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बेसन घेतलेलं आहे एक कप. इथे सम्राट कंपनीचं बेसन मी वापरलेलं आहे. तुम्ही आपलं रेग्युलर बेसन डाळीचं दळून आणतो आपण घरी ते वापरलं तरी चालेल. हे सर्व आपल्याला साहित्य एका मोठ्या भांड्यामध्ये चाळणीमध्ये सर्व गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे संपूर्ण बेसन मी एक कप या चाळणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. एक टीस्पून घेतलेला आहे इथे सायट्रिक ऍसिड. सायट्रिक ऍसिड बघा मी बारीक केलेलं आहे, पिठी याचे मी बनवून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, कारण सायट्रिक ऍसिडचे दाणे असतात आणि ते दाणे व्यवस्थित मिक्स होत नाही म्हणून सायट्रिक ऍसिड मी मिक्सरमध्ये फिरवून ठेवत असते. तर एक चमचा मी घेतलेला आहे इथे सायट्रिक ऍसिड, हेही आपल्याला चाळणीमध्येच टाकून घ्यायचं आहे. वन फोर्थ टीस्पून इथे घेतलेला आहे मीठ, अर्धा टीस्पून इथे मी घेतलेली आहे हळद. पूर्ण बोट असं फिरवून आणि आपल्याला ही मापं घ्यायची आहे. चार चमचे आपल्याला इथे घ्यायचे आहे पिठी साखर. साखर पण आपण दाण्याची वापरलेली नाहीये, इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, तर साखरही आपल्याला अशीच वापरायची आहे, इथे दाणेदार साखर वापरायची नाहीये. चार टीस्पून आपण इथे घेतलेली आहे पिठी साखर. आपल्याला हे व्यवस्थित आता चाळून घ्यायचंय. बारीक चाळणीमधून थोडंसं गाळायला वेळ लागतो. जेवढी बारीक चाळणी असेल आपली हे साहित्य गाळण्यासाठी तेवढा ढोकळा आपला खूप छान येतो. हे चाळल्यानंतर जे चाळणीमध्ये आपले हे राहिलेलं आहे तर हे आपल्याला टाकायचं नाही. इथे आपलं पीठ चाळून झालेलं आहे, पीठ आपण बाजूला ठेवलेलं आहे. इथे आपल्याला वन थर्ड कप पाणी घ्यायचं आहे, वरचा लेयर सोडायचा आहे फक्त आपल्याला.
एवढ्या पाण्यामध्येच आपल्याला संपूर्ण बॅटर आपल्याला भिजवायचं आहे. तर हे जे साहित्य आपलं जाडसर आहे, साखर किंवा सायट्रिक ऍसिडचे दाणे आहेत, तर हे आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचे आहेत. आपण या पाण्यामध्ये आपलं राहिलेलं जे चाळणीमधलं साहित्य ते टाकून घेतलेलं आहे. हे आपण इथे एक साईडने विरघळून घ्यायचं आहे. आणि आपण जे पीठ चाळून घेतलेलं आहे तर ते पीठ आपल्याला खूप व्यवस्थित खूप व्यवस्थित इथे मिक्स करायचं आहे. दोन ते तीन मिनिटं तुम्ही हे मिक्स केलं तरी सुद्धा चालेल, कारण बऱ्याच वेळेला हळद आणि सायट्रिक ऍसिड व्यवस्थित मिक्स झाले नाही तर कुठे कुठे हळद आणि सायट्रिक ऍसिडचं लाल कलर तिथे उमटलेला दिसतो आपल्या ढोकळ्यामध्ये. म्हणून हे सुके पीठ जे आपण सर्व पीठ आणि त्याच्यामध्ये जे आपण हे सर्व टाकलेलं आहे ते सगळं खूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचंय. हे आपण सर्व बाजूने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे बॅटर एवढ्याच पाण्यामध्ये वन थर्ड कप पाण्यामध्येच आपल्याला हे बॅटर भिजवायचंय. हे भिजवल्यानंतर तुम्हाला घट्ट जरी वाटत असेल तरी सुद्धा तिथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये, हे लक्षात ठेवायचं आहे. परफेक्ट ढोकळा आपल्याला मार्केट प्रमाणे हवा असेल तर ह्या इथे सर्व मापं जशीच्या तशी घेतली तर आपला ढोकळा बिघडत नाही, अन्यथा कुठेतरी काहीतरी आपल्या ढोकळ्यामध्ये गडबड होतेच. तर आता हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर इथे भिजवून घ्यायचं आहे. तर मी हे एका दुसऱ्या बाउलमध्ये इथे काढून घेते पीठ आपलं. बाउलमध्ये मी हे पीठ काढून घेतलेले, थोडं थोडं पाणी घालून आणि आपल्याला हे बॅटर व्यवस्थित भिजवायचे. एकाच डायरेक्शन मध्ये आपल्याला हे बॅटर मिक्स करत घ्यायचंय. संपूर्ण पाणी आपण इथे वापरलेले आहे. हे खूप व्यवस्थित आपल्याला इथे आता मिक्स करून घ्यायचंय.
हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. ज्या चमच्याने आपण साखर घेतली त्या चमच्याने आपल्याला आता एक टीस्पून इथे तेल घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर परत आपल्याला हे व्यवस्थित परत मिक्स करायचंय. हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कमीत कमी आपल्याला दहा मिनिटं ठेवायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही ठेवला तर काहीही प्रॉब्लेम होणार नाही, पण कमीत कमी आपल्याला दहा मिनिटं तरी हे बॅटर मिक्स तेल केल्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित बाजूला दहा मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवणार आहे किंवा दहा मिनिटापेक्षा जास्त झाले तरी सुद्धा ह्याला काही प्रॉब्लेम नाही. आपल्या एकीकडे झाकलेला आहे तोपर्यंत आपण आता बाकी हे कामं करून घ्यायचे आहेत. ज्या भांड्यामध्ये आपल्याला आपला ढोकळा वाफवायचा आहे, पातेलं किंवा कुठलं भांडं असेल तर त्या भांड्यामध्ये मी या पातेल्यामध्ये मी एक रिंग टाकलेली आहे. खाली पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, गॅस सुरू आहे. भांड्यामध्ये आपण ढोकळा करायला ठेवायच्या आधी हे पाणी उकळलेलं आपलं असलं पाहिजे, ह्याप्रमाणे आपल्याला ही तयारी करायची आहे. आणि सर्वात मोठी टीप इथे ही असणार आहे की ह्या पातेल्यावरती जे झाकण आपण पहिलं ठेवलेलं आहे, तर ज्या वेळेला आपण इथे ढोकळ्याचं आपलं भांडं आतमध्ये ठेवतो त्यावेळेला हे झाकण आपण त्याच्यावर परत ठेवायचं नाहीये, हे आठवणीने करायचं आहे. कारण वाफेमुळे सगळीकडे आपल्या ताटाला पाण्याचे थेंब आलेले असतात आणि ते थेंब जर का आपल्या ढोकळ्याच्या त्या बॅटरवर पडले तर तिथे होल तयार होतो आणि ढोकळा खाली दबला जातो आणि तेवढा भाग तो शिजत नाही. तर हे आवर्जून लक्षात ठेवा की हे डिश जे हे ताट काय असेल तुमचं भांड, तर ते बाजूला ठेवून तुम्ही बाजूला हाताशी एक दुसरं झाकण तिथे ठेवायचं आहे की आपण इथे आतमध्ये आपला ढोकळ्याचं हे भांड ठेवल्याबरोबर दुसरं झाकण आपण त्याच्यावरती ठेवायचं आहे. ही आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे आवर्जून की हे पहिलं झाकण आपल्याला ठेवायचं, कारण खूप सारं ह्याला वाफेमुळे पाणी आलेलं असतं, तर हे लक्षात ठेवायचं आहे. इथे मी गॅसवरती आपलं एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आपल्याला आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याला पण आपण तेल वगैरे लावून तयार आपण इथे ठेवणार आहोत. सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित इथे तेल लावून घ्यायचंय वरपर्यंत.
तेल लावून झालेलं आहे, भांड पण आपण बाजूला ठेवून देऊ. पंधरा मिनिटं आपल्या इथे बॅटरला झालेले आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला परत मिक्स करून ठेवायचं आणि इकडे आपल्या पातेल्यातलं पाणी आपल्याला गरमच पाहिजे, त्यामुळे ते आवर्जून लक्षात ठेवा की आपल्याला बॅटर भांड्यामध्ये टाकायच्या आधी आपलं पाणी इकडे एकीकडे उकळलेलं पाहिजे.
द्यायचा आहे. आपल्या
तर हे पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. एकाच डायरेक्शनने आपण हे व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि इथे एक दुसरी टीप अशी आहे की इथे आपण आता जेव्हा इथे सोडा घालणार आहे, सोडा घातल्यानंतर आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा मिक्स करता करता ते खूप जास्त फुलून येतं. तर ते फुलता फुलताच आपल्याला आपल्या तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे आणि ते बॅटर टाकल्याबरोबर आपल्याला एकीकडे झाकण काढायचं आहे पातेल्याचं आणि त्यामध्ये त्यामध्ये आपल्याला हे भांड ठेवायचं आहे, हे बॅटर टाकलेलं, आणि त्याच्यावर दुसरं झाकण आपल्याला ठेवायचं आहे. आणि ही प्रोसेस खूप घाईत होते, तर ती पटापट आपल्याला करायची आहे. आणि आपल्याला झाकण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दुसरं झाकण हाताशी इकडे काढून ठेवायचंय, ते झाकण ठेवायचं आहे. आणि गॅस आपला हे टाकेसपर्यंत जोपर्यंत आपलं भांड ठेवत नाही आपण तोपर्यंत आपला गॅस फुल आहे. आणि आपलं बॅटर टाकल्यानंतर आपलं भांड आतमध्ये आपण ह्याच्यात ठेवलं पातेल्यामध्ये की जो गॅस फुल आहे तो गॅस मिडियम करायचा आहे. नंतर हे आठवणीने आपल्याला करायचं आहे की आपलं भांड आतमध्ये ठेवेपर्यंत फक्त आपला गॅस फुल राहणार आहे, त्यानंतर आपला गॅस मिडियम आपल्याला करायचा आहे. हे व्यवस्थित मी इकडे फेटून घेतलेलं आहे. एकीकडे पाणी गरम होते, आपलं पाण्याचा पण आवाज येतोय. अर्धा चमचा आपल्याला इथे घालायचा आहे सोडा. सोडा घातल्यानंतर ही प्रोसेस खूप फास्ट होते. पॅक आपण इथे झाकण ठेवलेलं आहे. गॅस आपला आता मिडियम केलेला आहे. वीस मिनिटं इथे आपल्याला झाकण अजिबात काढायचं नाहीये. वीस मिनिटानंतरच आपण चेक करणार आहोत की ढोकळा आपला तयार झाला की नाही झाला ते. वीस मिनिटं ह्याला पॅक वरून झाकण ठेवून जिथून हवा जाणार नाही असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
ते मी दुसरं
आठवण राहत नसेल तर आपण इथे मोबाईलमध्ये टायमर लावून घ्यायचा आहे. वीस मिनिटं ह्याला झाकण उघडायचं नाहीये. इथे मी वीस मिनिटाचा टायमर लावलेलं होतं, वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपला ढोकळा आपण बघणार आहोत. ढोकळा इथे आपला थंड झालेला आहे.
वीस मिनिटं आपल्या ढोकळ्याला लागलेले आहेत. वीस मिनिटापेक्षा जास्त टाइम लागतच नाही. वीस मिनिटांमध्ये फक्त हवा आपल्याला पातेल्याच्या बाहेर जाऊ द्यायची नाहीये. ढोकळा एकदम व्यवस्थित तयार होतो. हवेचं फक्त आपल्याला थोडं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला झाकण एकदम पॅक ठेवायचं आहे. ढोकळा आपण इथे कट करून घेऊ. त्यानंतर आपल्याला तडक्याची तयारी करायची आहे. एकदम स्पॉन्जी आपला ढोकळा झालेला आहे. ढोकळा एकदम मार्केट सारखा झालेला आहे. आपण आता इथे तडक्याची तयारी करणार आहे. आणि ढोकळा आपण जेव्हा उलटा केला तर आपल्याला उलटाच ठेवायचा आहे, सरळ ढोकळा आपल्याला ठेवायचा नाहीये. कारण आपला तडका असू दे किंवा तुम्हाला गोड पाणी ह्यावर टाकायचं असलं तर तेही याच्यामध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होतं. सरळ बाजूकडून नाही, उलट्या बाजूकडूनच ढोकळा असा डिशमध्ये ताटामध्ये ठेवायचा असतो. तर आता एकीकडे आपण तडक्याची तयारी करायची आहे. त्यातच आपल्याला थोड्याशा हिरव्या मिरच्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, म्हणून मी इथे कढई ठेवलेली आहे. तडक्यासाठी आपण वापरणार आहे तीन चमचे तेल. थोडंसं सुकं खोबरं मी इथे किसून घेणार आहे. सुकं ओलं कुठलंही खोबरं असेल तरी चालेल. इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. मी फोडणीसाठी इथे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. आता सर्वात आधी आपल्याला इथे मिरची फक्त तेलात टाकायची आणि पटकन बाहेर काढायची. लगेच आपल्याला बाहेर काढून घ्यायची. बघा, आपल्याला आता एक चमचा घालायची आहे राई. गॅस आपण एकदम कमी केलेला आहे. तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. मोठा एक चमचा व्यवस्थित भरून आपल्याला इथे राई घालायची. राई व्यवस्थित तडतडली. इथे आता कढीपत्ता घालायचा आहे. गॅस इथं बंद केलेला आहे मी. आपली फोडणी इथे तयार आहे. आपला तडका इथे तयार झालेला आहे. आपण आता तडका याच्यावरती टाकून घेऊ.
सर्व बाजूने आपल्याला तडका टाकून घ्यायचा आहे. इथे आपल्याला थोडंसं सुकं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरंही तुम्ही इथे वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर. आजची ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया असंच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय. माझ्या चॅनलवरती बरेचसे गोड पदार्थांचे, तिखट पदार्थांचे, वड्यांचे प्रकार, थालीपीठाचे प्रकार, घावणचे प्रकार, भाकरींचे प्रकार, नॉनव्हेजचे सुकी मच्छी, ओली मच्छी, मच्छी करी, chicken curry, chicken fry असे बरेचसे रेसिपीज माझ्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये मी टाकलेले आहेत. तर त्या प्लेलिस्टची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता.